नमस्कार, Vision News मध्ये सहर्ष स्वागत आहे. मी अजय जाधव. तासगाव - कवठेमहांकाळ विधानसभा सार्वत्रिक निवडणूक निकाल 2024, वार शनिवार, दिनांक 23/11/2024, फेरी क्रमांक 1, केंद्र क्रमांक 1, राजापूर, एकूण मतदान 1108, झालेले मतदान 832, रोहित पाटील 462, मान्य संजय काका पाटील 350. केंद्र क्रमांक 2, राजापूर, एकूण मतदान 1084, झालेले मतदान 776, मान्य रोहित पाटील 402, मान्य काका 350. केंद्र क्रमांक 3, राजापूर, एकूण मतदान 965, झालेले मतदान 776, रोहितदादा पाटील 471, संजय काका पाटील 272. केंद्र क्रमांक 4, येळावी, एकूण मतदान 1033, झालेले मतदान 740, मान्य रोहित पाटील 268, मान्य संजय पाटील 455. केंद्र क्रमांक 5, येळावी, एकूण मतदान 1040, झालेले मतदान 682, मान्य रोहित पाटील 268, मान्य संजय काका पाटील 374. केंद्र क्रमांक 6, येळावी, एकूण मतदान 978, झालेले मतदान 766, मान्य रोहित पाटील 377, मान्य संजय काका पाटील 374. केंद्र क्रमांक 7, येळावी, एकूण मतदान 1116, झालेले मतदान 781, मान्य रोहितदादा पाटील 388, मान्य संजय काका पाटील 372. केंद्र क्रमांक 8, येळावी, एकूण मतदान 1074, झालेले मतदान 771, मान्य रोहितदादा पाटील 418, संजय काका पाटील 330. केंद्र क्रमांक 9, येळावी, एकूण मतदान 958, झालेले मतदान 726, मान्य रोहितदादा पाटील 349, मान्य संजय काका पाटील 340. केंद्र क्रमांक 10, येळावी, एकूण मतदान 914, झालेले मतदान 659, मान्य रोहितदादा पाटील 342, मान्य संजय काका पाटील 291. केंद्र क्रमांक 11, येळावी, एकूण मतदान 801, झालेले मतदान 636, मान्य रोहितदादा पाटील 366, मान्य संजय काका पाटील 256. केंद्र क्रमांक 12 येळावी, एकूण मतदान 844, झालेले मतदान 686, मान्य रोहितदादा पाटील 386, मान्य संजय काका पाटील 293. केंद्र क्रमांक 13 जुळेवाडी, एकूण मतदान 789, झालेले मतदान 605, मान्य रोहितदादा पाटील 299, मान्य संजय काका 291. केंद्र क्रमांक 14 जुळेवाडी, एकूण
1082,
झालेले मतदान 831, मान्य रोहित पाटील 363, मान्य संजय काका 448. अशा पद्धतीनं एकूण मतदान झालेलं आहे. मान्य रोहितदादा पाटील 5168, मान्य संजय काका पाटील यांना मिळालेले 4796.
287 तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 मतमोजणी दिनांक शनिवार 23 नोव्हेंबर 2024. फेरी क्रमांक 2. केंद्र क्रमांक 15 तुरची, एकूण मतदान 1280, झालेले मतदान 78, रोहित RR Patil 541, Sanjay काका 412. केंद्र क्रमांक 16 तुरची, एकूण मतदान 1224, झालेले मतदान 909, रोहित पाटील 493, संजय काका 378. केंद्र क्रमांक 17 तुरची, एकूण मतदान 1048, झालेले मतदान 800, रोहित पाटील 486, संजय काका 292. केंद्र क्रमांक 18 तुरची, एकूण मतदान 947, झालेले मतदान 788, रोहित पाटील 452, संजय काका 319. फेरी क्रमांक 19 ढवळी, एकूण मतदान 930, झालेले मतदान 758, रोहित पाटील 512, संजय काका 333. केंद्र क्रमांक 20 ढवळी, एकूण मतदान 1091, झालेले मतदान 894, रोहित पाटील 669, संजय काका 315. केंद्र क्रमांक 21 ढवळी, एकूण मतदान 1156, झालेले मतदान 921, रोहित RR Patil 569, Sanjay काका पाटील 455. केंद्र क्रमांक 22 वंजारवाडी, एकूण मतदान 762, झालेले मतदान 587, रोहित पाटील 381, संजय काका 199.
केंद्र क्रमांक 23 वंजारवाडी एकूण मतदान 677, झालेले मतदान 512, रोहित पाटील 328, संजय काका 174. केंद्र क्रमांक 24 पुणदी तासगाव एकूण मतदान 932, झालेले मतदान 766, रोहित पाटील 432, संजय काका 325. केंद्र क्रमांक 25 पुणदी तासगाव एकूण मतदान 881, झालेले मतदान 702, रोहित पाटील 378, संजय काका 313. केंद्र क्रमांक 26 आरवडे एकूण मतदान 1324, झालेले मतदान 959, रोहित पाटील 532, संजय काका 412. केंद्र क्रमांक 27 आरवडे एकूण मतदान 1330, झालेले मतदान 993, रोहित पाटील 533, संजय काका 428. केंद्र क्रमांक 28 आरवडे एकूण मतदान 1221, झालेले मतदान 845, रोहित पाटील 519, संजय काका 396. अशा तऱ्हेने एकूण मतदान रोहित पाटील 6611 तर संजय काका पाटील 4751. रोहित पाटील पहिली फेरी 372नी लीड, तर दुसरी फेरी 1860, असं एकूण 2200.